तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? असायलाच पाहिजे. तर आज आपल्याला आले होतं काम घरावरील टीन फिटिंग करायचं. सर्वप्रथम बघा, आपण मटेरियल मोजून घेऊ आणि कट करू. या प्रकारे आम्ही आता घरावरले अँगल जे चॅनल आहे ते चॅनल कट करण्यात मी पहिले माप घेत आहे. कटिंग चालू झालेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे एकाच वेळी तीन अँगल कट करून घेत आहे. त्यानंतर जे जॉईंट आहे ते जॉईंट वेल्डिंग करून घेत आहे. नंतर काय न्यावं लागते वरी घरावर हो. अशा प्रकारे आता आपण अँगल घरावर सेट केलेले आहेत. त्यानंतर आपण अँगल असे पसरून घेऊ, जिथे ठेवायचे तिथे एकदम फिक्स करायचे आहे. अशा प्रकारे आपण अँगल फिक्स करून आता त्याला वेल्डिंग करून घेऊ. वेल्डिंग चालू झालेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. वेल्डरचं काम खूप हार्ड राहते, थोड्या थोड्या जागेवर उभं राहावं लागते बिना आधाराने. बघा, तिथे थोडी पण जागा नाही पकडायला आणि तिथं कटिंग चालू आहे. अशा प्रकारे वेल्डिंग करून अँगल फिक्स करण्यात येत आहे, पाहू शकता तुम्ही. जागा थोडीशीच आहे तिथे बसायला, तरी पण ॲडजस्टमेंट करावं लागतं. आपल्या सर्व अँगल जे आहे ते फिक्स झालेले आहेत. आता वेळ आहे यावर पत्रा लावायची. तर हा जो हेल्पर आहे तो आता आपल्याला पत्रा देत आहे वरी. अशा प्रकारे आता पत्रा वरी आला आहे आणि तो मी वर घेऊन असा आतरून देणार आहे. अर्धे पत्रे आपले आतरून झाले, तेवढ्यात आलं आपल्याला प्यायला पाणी. त्याला आपण आता पाणी पिऊ, थोडा आराम करू. हम्म, वा वा, स्वाद पाण्याचा, आनंदी आनंद.
पत्रे वर घ्यायला सुरुवात करायची. आता झाले सर्व पत्रे आतरून, आता वेळ आहे त्यावर स्क्रू मारायची. तर हे बघू शकता, हा आहे स्क्रू एच पीचा, याच्यात टाकलं आपलं एच पी बीटमध्ये. बघू शकता कशी चालते आपली बुलेट गन, याला म्हणतात bullet gun A K forty seven.
हो,
एक वेळ चालू झाली, निशाण्यावरच जाऊन थांबते. अशा प्रकारे आपला पत्रा शेड फिक्स झालेला आहे. ने नंतर भेटूया.